निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
महार वतन जमीन फसवणूक विषयी आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण. आमरण उपोषणाचा आजचा सतरावा दिवस, तरीही प्रशासन काही लक्ष देईना. शासन प्रशासन गावगुंडांनी बौद्ध समाजाला भूमिहीन केलंय, उपोषणकर्ते शशिकांत दारोळे यांचा आरोप. महाराष्ट्रातील महार वतन इनामी जमिनीबाबत समाजाची झालेल्या फसवणुकीविरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आणि महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे हे दिनांक सहा ऑगस्टपासून आझाद मैदानात बेमुदत आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत, सर्व महार वतन जमिनींवरील अनधिकृत खरेदी विक्री व्यवहार रद्द करण्यात यावे, अनधिकृतपणे नोंदणी झालेले साठेखत आणि कुल मुखत्यारपत्रे रद्द करण्यात यावीत, महार वतन जमिनींवरील सर्व अनधिकृत अतिक्रमण काढवण्यात यावीत, अनधिकृत व्यवहार रद्द करून मूळ महार वतन जमिनींवर असलेलं कुळ हटवून ते ती जमीन मूळ महार वतनदारांना हस्तांतरित करण्यात यावी, कुळ मुखत्यारपत्राद्वारे झालेलं खरेदी खत जिल्हाधिकारी यांनी दिलेली हस्तांतरण परवानगी रद्द करण्यात यावी. पूर्वी महार आणि आत्ताचा बौद्ध समाज यांना पूर्वी राजे रजवाडे इंग्रज सरकार यांनी त्यांच्या कष्टाच्या सेवेच्या मोबदल्यात उदरनिर्वाहाकरिता जमिनी दिल्या होत्या. त्यालाच महार वतन जमीन अथवा इनामी जमीन असं म्हटलं जातं. समाजाच्या जीवनाशी संबंधित असलेला महार वतन जमीन या इनामी जमिनींच्या विषयावर गेली चार ते पाच वर्ष शशिकांत दारोळे हे महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्यानं लढा देत आहेत. या कालखंडात त्यांनी मुंबईसह पुणे, नाशिक, सातारा या ठिकाणी आंदोलनं केली आहेत, परंतु त्यांचा काही उपयोग झाला नाही. शासन प्रशासन बौद्ध समाजाच्या जीवन मरणाशी संबंधित असलेल्या विषयांबाबत उदासीन असून त्यांना हा प्रश्न सोडवण्यात रस नाही असं दिसून येत आहे. प्रशासनाच्या संगनमताने आणि राजकारणी यांच्या आशीर्वादाने सर्रासपणे महार वतन इनामी जमिनी या भूमाफिया गावगुंडांनी आणि सावकारांनी अगदी कवडीमोल भावात दमधाकटपणे अनधिकृतरित्या लाटल्याचं दिसून येत आहे. नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा जिल्ह्यात हजारो एकर महार वतन जमीन नियमबाह्य पद्धतीनं बळकवल्याचं उदाहरण आपणास सहज मिळून येतील. तसेच अनेक ठिकाणी पन्नास आणि शंभरच्या स्टॅम्प पेपरवर सह्या घेऊन बेकायदेशीर व्यवहार झाल्याचे देखील निदर्शनास येत आहे. बेकायदेशीर नियमबाह्य असलेल्या व्यवहाराबाबत अनेक तक्रारी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात दाखल झालेल्या आहेत.
तरीही जिल्हाधिकारी या संदर्भात कोणतीही कायदेशीर कारवाई करत नाहीत. मुळात कायद्यानुसार जिल्हाधिकारी यांच्या पूर्वपरवानगीशिवाय इनाम जमीन आणि महार वतन जमिनीचा हस्तांतरण सौदा बेकायदेशीर आणि अनधिकृत ठरतो आहे. असे असताना सर्रासपणे दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात साठेखत कुल मुखत्यारपत्राद्वारे गुंठेवारी आणि प्लॉटिंग केलं जात आहे आणि याकडे जिल्हाधिकारी कानाडोळा करत आहेत. झालेल्या बेकायदेशीर व्यवहाराविरोधात महाराष्ट्र वतनदारांना न्यायालयात धाव घ्यावी लागते. न्यायालयात असे अनेक प्रकरणं न्यायाच्या प्रतीक्षेत प्रलंबित आहेत. महार वतन जमीन हे वतनदारांच्या पूर्वजांच्या कष्टाचं फळ असून त्या जमिनी कायद्यानं संरक्षित आहेत. प्रशासन, सावकार, गावगुंड यांच्या संगनमतानं बौद्ध समाजाला त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीपासून वंचित करण्याचा मोठा कट रचल्याचं दिसत आहे. या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त कार्यालय, मंत्रालयात तक्रारी केल्या आहेत, तरीही प्रशासन काही कारवाई करत नाही. शशिकांत दारोळे यांनी सर्व महार वतनदार ज्यांच्या जमिनींचे अनधिकृतपणे अधिकृतपणे हस्तांतरण, अतिक्रमण, फसवणूक झाली आहे त्यांनी या आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा देऊन आपले तक्रार अर्ज सादर करण्याचं आवाहन यावेळी शशिकांत दारोळे यांनी पत्राद्वारे कळवलं आहे.
दारोळे साहेब, आपण महार वतनाच्या जमिनीसाठी आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी आलेले आहेत आणि यापूर्वी आपण आले होते आझाद मैदानमध्ये, त्याच्याबद्दल सविस्तर सांगा मला, जरा माहिती द्या.
जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक निकाळजे या पक्षाचा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठान याचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष. आपण मागे वीस एक दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणीच आमरण उपोषण केलेलं आहे. ते तेरा दिवस चाललं होतं. ते पण आपलं महार वतन हक्क ज्या जमिनी आहेत त्या जमिनी संदर्भामध्ये आपण आवाज उचललेला होता आणि त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा आप आझाद मैदान या ठिकाणी सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आज आपला सतरावा दिवस आहे आणि या संदर्भामध्येच महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा आपण आवाज उचलून चालू आहे आपलं.
दारोळे साहेब, मला सांगा की आत्तापर्यंत शासन प्रशासनाने किती वेळा भेट दिली आहे किंवा काय म्हणजे तिथून काय उत्तर आलं आहे?
आणि आता आपलं सहा तारखेला उपोषण सुरू झाल्यापासून आपल्या आतापर्यंत दोन बैठकाला झालेल्या आहेत आणि दोन बैठकामध्ये प्रशासनाने सगळ्या प्रश्नांचे आपलं जे मागण्या आहेत सविस्तर त्या मागण्या संदर्भामध्ये चर्चा करून आता त्यांनी पुढील कारवाईसाठी जे जिल्हाधिकारी सर्व जिल्ह्याचे म्हणजे महाराष्ट्रामधील छत्तीसच्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून त्यांचा अहवाल सादर करा म्हणजे घेण्यासाठी थांबलेला आहे. त्याच्यामुळे उपोषण हे सुरूच आहे आणि मंत्र्यांबरोबर पण बैठकीचं नियोजन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक चालू आहे आपला त्याच्या संदर्भामध्ये आढावा.
म्हणजे शासन प्रशासन दखल घेणार आहे आणि पाठपुरावा तुमचा चालूच राहणार आहे यापुढे. आणि यापुढे तुमचं काय म्हणणं काय आता, यापुढे काय दुसरा पाऊल काय असणार आहे?
दख दखल घेणं म्हणजे आमचा सविस्तर मागण्याच अशा आहेत की महारवतन जमिनी महारवतन जमिनी आम्हाला पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून मिळालेल्या जमिनी आहेत आणि त्या जमिनी आमच्या हक्काच्या जमिनी, परंतु प्रशासनाच्या संगनमताने आज राजरोसपणे आमच्या जमिनींवर शाळा, कॉलेज, कारखाने, कुठे बिल्डिंग, पुन्हा बिल्डर त्या ठिकाणी अशा लुबाडणूक झालेल्या जमिनी आहेत आमच्या. आणि त्याच्यामध्येच आज जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय जमिनीला कुठल्या पद्धतीची खरेदी विक्री होत नाही. परंतु आज राज राजरोसपणे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये साठेखत साठेखत बरोबर कुलमुखत्यार पत्र करून जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात. अनधिकृतपणे त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये जमिनीचे ताबे घेतले जातात. अशा पद्धतीने ज्या फसवणूक चालू आहे, आम्ही ते कुलमुखत्यार पत्र आणि साठेखत तात्काळ रद्द करण्याची मागणी केलेली आहे. आणि तसेच जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी ज्या ज्या ठिकाणी घेतलेली नसेल असे अनधिकृत व्यवहार हे तात्काळ निलंबित म्हणजे बरखास्त करून त्या जमिनी पुन्हा महारवतनदारांना हस्तांतरित करा अशा आमच्या मागण्या आहेत. आणि त्याच्याच बरोबर ज्या ज्या जमिनी ज्या एकोणावीसशे एकोणसाठ झाली ज्या जमिनी खालसा झाल्या होत्या त्या जमिनी खालसा झाल्यानंतर पुन्हा त्याच वतनदारांनी त्यांच्याच वालीवारसांनी त्या जमिनीचे ग्रँट भरलेले आहे आणि त्या जमिनी पुन्हा त्याच महारवतनदारांना यायला पाहिजे होत्या, परंतु त्या जमिनी महारवतनदारांना न येता प्रशासनाने त्याच्यामध्ये काळाबाजार करून पुन्हा त्याला कुळ म्हणून लागून महारवतन जमिनी अशा पद्धतीने ह्या जमीनधारकाकडनं कशा पद्धतीने फसवून घेता येतील अशा पद्धतीने आमच्या महारवतनदारांची फसवणुकी सुरू आहे.
आता शेवटचा प्रश्न आहे की जर शासन प्रशासन अजून जरा वेळ लावत असेल किंवा टाळाटाळ करत असेल किंवा भेट आज देतो उद्या देतो किंवा अजून उशीर लाव विलंब लावत असेल तर पुढचा पाऊल काय असणार आहे?
पुढचा पाऊल म्हणजे आता आमची हे प्रशासनाबरोबर हा लढा सुरूच आहे, परंतु याच्याबरोबर आमचं हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्याचं आता पूर्णपणे क्लिअर डॉक्युमेंट झालेले आहेत. आणि तसंच आम्ही पुढे एक एक दीड दोन महिन्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अपील करणार आहे महारवतन जमिनी संदर्भामध्ये.
धन्यवाद सर.
जय हिंद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.